अचानक पाहुणे आले की काहीतरी चमचमीत करायचे, पण ते झटपट व्हावं याकरता इथे ना या बॉक्सात आणखी एक बॉक्स आहे आणि त्यामध्ये आपलं नवीन उत्पादन आहे. हे प्रॉडक्ट काय असेल कमेंट करून नक्की कळवा. हे प्रॉडक्ट आम्ही लाईव्ह करणार आहोत 25 एप्रिलला बरोबर दुपारी 1 वाजता आपल्या चॅनलवर मधुराज रेसिपी मराठीवर. 3 लकी विनर आम्ही काढणार आहोत, जे अचूक गेस करतील त्यांना येस लकी विनर म्हणून घोषित करणार त्याच दिवशी लाईव्हमध्ये, आणि तुम्हाला घरपोच मस्त असं छानसं प्रॉडक्ट पाठवणार आहोत. तर काय असेल कमेंट करून नक्की नक्की कळवा. अतिशय सोयीचं हे उत्पादन आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अचानक आले पाहुणे तर काय करणार मेहुणे, तर अशाच अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी मस्त हा झटपट बेत आहे. त्याप्रमाणे आपण आहे ना अगदी सागर संगीत बेत न करता असं काहीतरी झटपट क्विक गावरान पण सगळे आवडीने खातील असा आज बेत करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत पेंडपाला. मस्त रसरशीत होतो, चमचमीत होतो, भाकरी पेंडपाला आणि त्यासोबत मसाले भात किंवा खिचडी भात असं कॉम्बिनेशन असेल ना, अफलातून लागतं. तर सगळ्यात आधी आपलं हे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, सबस्क्राईब केलं असेल पटकन सबस्क्राईब करा. आणि 1 कप तूर डाळ घ्यायची. आता पेंडपाला आहे ना वेगवेगळ्या डाळींचा वेगवेगळ्या भागामध्ये केला जातो. काही ठिकाणी मसूर डाळ वापरली जाते, काही ठिकाणी तूर डाळ वापरली जाते, काही ठिकाणी मूग डाळ देखील वापरली जाते. रस्सा पेंडपाला होतो, लपलपीत पेंडपाला होतो, काही जण भाज्या घालून करतात. असे भरपूर व्हेरिएशन आहे. माझ्या आवडीचं व्हेरिएशन तुमच्यासोबत शेअर करते. 1 कप तूर डाळ घ्यायची. बरं, आपलं मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला जरा त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देखील देते. बरं, नुसता कप सेट नाही, मस्त दणदणीत क्वालिटीचा चॉपिंग बोर्ड देखील आहे, जर नक्की चेक करा. तर ही डाळ स्वच्छ धुवून घेणं अगदी गरजेचं आहे. 3-4 पाण्याने धुवून घ्यायची. डाळ धुवून झाली की भिजत घालायची. आता भिजत घालणं का गरजेचं आहे, यामुळे ती डाळ बाधत नाही किंवा पित्ताचा, ॲसिडिटीचा काही त्रास होत असेल तर तो होत नाही. त्यामुळे ही 1 तास 1.5 तास तरी भिजत घालूयात. पेंडपालाला फोडणी घालूयात. त्यासाठी 2 पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल थोडं जास्त हवं या रेसिपीला. आता अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान फुटली की जिरं, जिरं मस्त फुललं की हिंग आणि लसूण, ठेचलेलं लसूण, किसलेलं लसूण, कसाई लसूण घ्या. लसूण छान परतून घेऊयात. काय खमंग फोडणी बसली लसणाची, वा वा वा. बघा मस्त सोनेरी रंग आलेला आहे लसणीला. आता यामध्ये कांदा, 1 कप मी तूरडाळ घेतली आहे तर तितकाच कांदा बारीक चिरून घ्यायचा. यामध्ये मीठ घालायचं म्हणजे कांदा पटकन आपला भाजून होईल.
कांदा आता मस्तपैकी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा मस्तपैकी परतून झालाय, मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये मसाला घालूयात, ज्यामध्ये काळा मसाला आणि त्याचसोबत लाल तिखट, हेही मिसळून घेऊयात. आता काळा मसाला नसेल ना तर कुठलाही जो तुमच्याकडे घरात घरगुती मसाला असेल तो घाला. गरम मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला. मसाले आहेत ना या कांद्याच्या फोडणीमध्ये छान एकजीव करून घ्यायचे. आता इथे ही जी तूरडाळ आहे, ही तूरडाळ छान भिजली आहे, एक तासभर मी ठेवली होती. आता यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, म्हणजे ती तूरडाळ अजिबात बाधत नाही, पित्ताचा त्रास कमी होतो. हे डाळ भिजवलेलं पाणी तुम्ही झाडांना, कुंड्यांना वापरू शकता, रेसिपीसाठी नकोच. चला, मसाला मस्त परतून झालाय. आहा, बघा काय एकसंध झालाय, खमंग असा सुवास दरवळतोय. क्या बात है. ते जे मसाले आपण घातलेत ना, आता कोथिंबीर घालून फक्त मिसळून घ्यायची, शिजवायची गरज नाहीये. फोडणीत कोथिंबीर घातली की त्याचा कोथिंबीरीचा स्वाद त्या मसाल्यांमध्ये छान एकसंध होतो आणि ते दिसायलाही क्यूट दिसते. आता हे पाणी निथळलेली डाळ यामध्ये घालायची आणि या मसाल्यामध्ये आधी परतून घेऊया. चला, काय मस्त दिसतंय प्रकरण. ही डाळ आहे ना, बरेच जण कुकरला वरण लावल्यासारखं लावतात आणि एक शिट्टी काढून त्यातलं पाणी काढून डाळ वापरतात, पण मला ही प्रोसेस जास्त बेटर होते. यामध्ये डाळ छान मिळून येते, शिजते छान आणि त्याचा जो स्वाद आहे तो कमाल उतरतो. आता 1 कप आपण तूर डाळ घेतली होती तर यामध्ये 1.5 कप गरम पाणी आपण घालूयात. याला मस्त एक उकळी काढूयात. छानशी उकळी यायला सुरुवात झाली की गॅस अगदी मंद आचेवर करायचा, झाकण ठेवायचं आणि अजिबात ढवळू नका, काही नका करू. त्यातलं पाणी त्या डाळीमध्ये पूर्ण शोषून होईपर्यंत शिजवून घ्यायची. एक 10 ते 15 मिनिटं लागतात फार फार तर. चला, आता इथे ना बरोबर 15 मिनिटं मंद आचेवर छानपैकी हे शिजवून घेतलाय पेंडपाला. हे बघा, सगळं पाणी शोषलं गेलंय. वा वा वा, डाळ बघा, वा वा वा, डाळ बघा, डाळ देखील मस्त शिजली आहे. पेंडपाल्याला आहे ना बोट चेपी डाळ शिजावी लागते, पूर्ण शिजवत नाही. हे बघा, अगदी परफेक्ट तशीच शिजली आहे. बघा, कमाल दिसतीये आणि छान शिजली आहे ही डाळ. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत ही कारळाची चटणी मिसळून घेऊयात. वा वा वा. आता काही ठिकाणी कारळाची चटणी घालतात, काही ठिकाणी शेंगदाण्याचा कूट घालतात. प्रत्येक ठिकाणचे व्हेरिएशन वेगळे वेगळे आहेत, पण कमाल दिसते हे पेंडपाला.
डाळ एकतर मस्त शिजली आहे, जशी बोटचेपी शिजायला हवी तशी शिजली. ओव्हरकुक कधीच हे करत नाहीत. आता हे अशीच ठेवायची 5 मिनिटं, म्हणजे ती आणखी छान मुरते. पण असा मस्त रसरशीत होतो ना हा पेंडपाला. आणि तुम्हाला हवं तसं, तुम्हाला जर एकदम कोरडा हवा असेल तर कमी पाणी टाका, आणखी जर रस्सा हवा असेल तर पाणी वाढवा. आम्हाला ही अशी लपलपीत पेंडपाल्याची भाजी कमाल आवडते, म्हणजे ती अशी खाताना ठोठरा बसत नाही आणि छान भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकतो. खुरसणीची चटणी नसेल, कारळाची चटणी नसेल, काही हरकत नाही, आपण मसाले टाकले ते पुरेसे आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.